रामकृष्ण हरी मंडळी, मी अंकिता तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत. तर सकाळी सकाळी आईंची देवपूजा वगैरे आटपलेली आहे आणि माझा सकाळचा स्वयंपाकसुद्धा आटपला आहे. आज आईला आणि मला एकादशी आहे आणि बाकी सर्वांसाठी मी आज साधा स्वयंपाक बनवून घेतला. पुरणपोळीचा स्वयंपाक आम्ही दुसऱ्या दिवशी बारसेला करणार आहे.
मला ते भेटवायला जायला पाहिजे.
कोणते दाणे? हे ते देवाचे आहेत, थांब दुसरे देते. तर आता आम्ही निघालो आहो मंदिरात जाण्यासाठी. आमच्या घराजवळच गणपतीचं मंदिर आहे आणि तिथेच महादेवाचं पण मंदिर आहे. चला तर मग जाऊया आपण मंदिरात दर्शनासाठी. तर आम्ही आता सध्या मंदिरात पोचलेलो आहोत. हे आहेत आपले गजानन महाराज, बाजूनी गणपती आणि विठ्ठल रुक्मिणी, तिन्ही मूर्त्या एकाच ठिकाणी आहे. तर सर्वात आधी आम्ही इथे गणपती बाप्पाची, त्यानंतर गजानन महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो. इथे पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मग आम्ही घरी आलो. तर मला आता उसळ बनवायची आहे. संक्रांतीच्या दिवशी सवाशीनबाई आमच्याकडे पावशिनी, चाकूनी असे धारदार वस्तूंनी कापत नाही, त्यामुळे मला मिरची आणि बटाटा कापण्यासाठी आज सुमेधाची हेल्प घ्यावी लागली.
किती घेतल्या मिरच्या?
उसळ वगैरे करून घेतली. त्यानंतर पूजेची तयारी करायला सुरुवात केली, कारण दोन वाजतच आले होते. एकादशी असल्यामुळे आम्ही पूजा झाल्यानंतरच फराळाचं करणार होतो. तर सर्वात आधी इथे मी रांगोळी वगैरे काढून घेतली, चौरंगावरती कापड अंथरून घेतला. इथे आईंचे गजरे बनवणे चालू होते.
परवाच्या दिवशी दुपारी.
आमच्या आईला खूप आवड आहे फुलं जमा करून आणणे आणि त्याचे छान छान गजरे, हार बनवणे देवासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे.
आम्ही पूजेसाठी एक सुगडं आणि एक तांब्याचा घरचा गडवा असा घेत असतो. तर इथे आईनी गडव्यांना धागा गुंडाळून घेतला. चला तर मग आता आपण पूजा करून घेऊया. सर्वात आधी मी गणपती बाप्पाची पूजा करून घेतली, त्यानंतर आता सुगड्यांची पूजा. तर आता आमच्या दोघींचीही पूजा आटोपलेली आहे आणि आता आम्ही करून घेणार आहोत आरती. काचांना लागेल का बाहेरचं?
नाही.
तर आता आरती झाली, त्यानंतर मिस्टरांचं औषण झालं आणि नंतर आई आणि मी आम्ही दोघींनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं, तिळगुळ दिलं. तर अशी झाली आमची संक्रांतीची पूजा. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.